नमस्कार आपण पाहत आहात रोखोक महाराष्ट्र न्यूज नेटवर्क ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या क्लिक करायला की तुम्ही बघत असता काही दिवसापासून काही आरोप प्रत्यारोप चालले आणि मी त्यांना सांगितलं की मी उमेदवार माझ्याबद्दल बोला पण अजूनही ते त्यांचं जाधू त्यांची चालू आहे बोलायचं पण हे बोलायचं ही त्यांची परंपराच आहे आणि हे ते कन्फ्युन करणार आहे ते म्हणतात की त्यांच्याकडे पुरावे आणि मग जर त्यांच्याकडे पुरावे आहेत तर मागचे दहा वर्ष ते गप्पांना बसते करायची होती कारवाई करायची होती अटक म्हणून हे सोलापूर करायची दिशाभूल कशी करायची हे याला मस्तपैकी जमताव मला दहा निमित्ताने तुम्हाला अजूनही गोष्ट या ठिकाणी सांगायची की हे तर त्यांनी केलं शिंदेसाहेबरोबर आरोप प्रत्यारोप खोटं बोलतात वेळ बोलतात पण माझा अंदाज असा आहे की कामाच्या मुद्द्यावरती कधी बोलत नाही आणि म्हणून काही दिवसानंतर एक तीस पस्तीस दिवस इलेक्शनला झाली आहे कदाचित माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर आरोप सुद्धा करण्याची शक्यता आहे ते एवढ्या खालच्या पातळीला जातील की माहिती की पसरवतील चुकीचे फोटो पण पसरवतील असा माझा अंदाज आहे आणि खालच्या पातळीला जाऊन चारित्र आधन माझ्यावर वैयक्तिक करण्याची शक्यता आहे असं मला एकंदरीत अंदाज येतोय नंतर ज्या पद्धतीत ते विकासाचे मुद्दे जे, जे आहेत ते सगळ्या गोष्टींवर अटॅक करतात खोटं नाटक सांगून लोकांच्याची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात तर शंभर टक्के मला असं वाटतं की वैयक्तिकरित्या माझ्यावर ते अटॅक करतील आरोप करतील खोटं नाटक बसवतील कदाचित काही चुकीची बातमी पसरवून सुद्धा शारीरित्य हनान करण्याची पण मी त्यांना हात जोडून विनंती करते की सोलापूरला तुम्ही मागच्या दहा वर्षात तुम्ही काय दिलं मग रस्ते असतील सेवा असतील विमान सेवा असेल पाण्याचे प्रश्न असतील हे काही सोडवलं का ह्याचं उत्तर सोलापूरकरला मी जात तुम्ही द्यावं सोलापूरकर तुमच्या कोणत्या गोष्टीला बळी पडणार नाही आहे याची मला खात्री आहे शंभर टक्के सोलापूरकर यावेळेस मत देते याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाही आणि तुम्हीच म्हणताना हल्ली काही तरी सोशल मीडियावर चालू असतं की स्वशापुरात राम राज्य येणार आहे राम राज्य येणार आहे म्हणजे हे कदाचित असं तर म्हणत नाहीये की मागच्या दहा वर्ष रावण राज्य होतं आणि त्याचीच पावती तुम्ही देत आहात <laughs> म्हणून मला असं वाटतं आपण ह्या लोकांपासून सावध राहूयात आणि मी एवढीच विनंती करते आहे आपण आणि तुम्ही मला आशीर्वाद द्या मताच्या रूपात लोकशाही वाचवण्यासाठी संविधान वाचवण्यासाठी ही आपल्या आयुष्यातली खूप महत्वाची निवडणूक ठरणार आहे त्यांना या ठिकाणी सांगते आणि मी एक बहिणी आनंदी शब्द देते की माझे शेवटच्या श्वासापर्यंत किंवा जुनी पेन्शन ओल्ड पेन्शन लागू होईपर्यंत आहे तुमच्यापेक्षा जास्त लढील आणि तुम्ही आशीर्वाद दिला तर तो आवाज त्यांनी पर्यंत जाईल एवढं या ठिकाणी तुम्हाला आशा असते एकाच मिशन जुनी पेन्शन हे मिळालंच पाहिजे आणि जाता जाता तो म्हणजे मी गाणे आणि घोषणा देते माझ्या विधानसभेच्या बाहेर आम्ही देत असतो आणि जिथे संघर्ष असतो तिथे आवाज पोहोचलाच पाहिजे तुमच्या बाजूनी आहे हा आवाज म्हणून एकदा सगळ्यांचा मला मला साथ मिळते